नाथ महाराज जय महाकाल.
जय साई, जय श्रीमान. ऐका ना, तुम्हाला डेअरी गोल्ड किती लागतंय?
हा बोला ना. 100 बकेट पाहिजे साहेब मला.
किती?
100.
किती, 5 मध्ये का 800 मध्ये?
800 मध्ये एक 10-20 द्या, बाकीच्या मग सगळ्या 5 मध्ये पाहिजे. अहो लय जबरदस्त जबरदस्त रिझल्ट आहे हो.
काय म्हणले?
अहो असा रिझल्ट आहे तुम्हाला काय सांगू.
हा.
आपले तुषार तनपुरे त्यांना आपण ते सॅम्पल दिला होता आणि मी त्या दिवशी तुषारचे वडील आपली आले होते घरी, तर त्यांना म्हटलं सर तुम्हाला एक मी डेअरी गोल्डचा सॅम्पल दिला होता, तुम्हाला काय रिझल्ट भेटला?
हा. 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 हा.
ते म्हणे मी असं सॅम्पल नाही पाहिलं म्हणे, साधारण 1.5-2 लिटरने दूध वाढलं, बरोबर.
हं. हा.
आणि त्यांची सॅम्पल द्यायच्या अगोदर त्यांची फॅट लागायची 3.6, 3.7, 3.8, बरोबर.
हा हा.
तर ती फॅट वाढत वाढत जाऊन 8.0 वर गेली.
किती?
8.0,
हे.
बरं का, 8.0 8.0 कशाला म्हणते साहेब?
हा हा. काय बोलता?
हा शपथ ना, मी वाटलं असतं मला त्यांचा व्हिडिओ घ्यायला जायचं आहे आज दुपारी.
खरं? हा.
म्हटलं पहिलं तुमचं कोणी ना बकेट घेऊन यावे, मग त्यांचं काय करतो मी व्हिडिओ घेतो.
हा.
त्याच्यानंतर आणखी एक मित्र आहे कैलास अनापने 2-3 प्रॉडक्ट नेले होते ना, कैलासने त्याच्या साडूल दिला होता.
हा. हा. हा.
त्यांना साधारण 3 दिवस झाले सुरू करून. तर हा ऐका ना, ऐका ना साहेब, तर 3 दिवस झाले ते सुरू करून.
व्हिडिओ घ्यायचे का मग ते? हा.
तिची फॅट 3-4 लागायची, आज तिसरा चौथा दिवस आहे, ती फॅट 3.7 वर गेली आणि 1.5 ते 2 लिटरनी दूध वाढलं.
हा.
तुम्ही जे म्हटले होते ना, म्हणजे अफलातून प्रॉडक्ट हे, ह्याला म्हणजे चॅलेंजेस नाही.
हा.
सांगतो साहेब, 3 तालुक्यामध्ये आहे का, राहुरी, राहता, संगमनेर.
हम्म. हम्म.
आता आम्ही काय करणार, पॉम्पलेट छापणार, प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यावर डेअरी गोल्डचे बॅनर लावणार. आता हा
तुम्हाला ऐका ना, तुम्हाला किती वेळ लागेल यायला गोडाऊनला?
बरं मला सांगा, 100 बकेट पिकअप आणावं लागेल का टाटा जीप मध्ये येईल?
एक मिनिट, आता मटेरियल किती आहे माझ्याकडे बघू द्या. 20 मध्ये 800.